नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वाल्मिक कराड पूर्णतः अडकलेला आहे आणि आता कोर्टाने अतिशय महत्त्वाची निदर्शनं नोंदवलेली आहे. कराडच्या निर्दोष मुक्ततेची व्याप्ती मर्यादित आहे, खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारणं आहेत, म्हणून आम्ही याचिका फेटाळत आहोत. कराडने दोषमुक्तीची याचिका केलेली होती. दुसरं महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं आहे की साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि न्यायवैज्ञानिक पुरावे प्रथमदर्शनी असे दर्शवितात की कंपनीने खंडणीची मागणी पूर्ण केलेली नाही आहे. तर तिसरं महत्त्वाचं निदर्शन असं नोंदवण्यात आलं आहे की वाल्मिक कराडवर 20 गुन्हे दाखल आहेत, त्यापैकी 7 गुन्हे मागच्या 10 वर्षातले आहेत. यावरून असं दिसतं की कराड बेकायदेशीर कारवाया सुरू ठेवण्यात सहभागी होता. तिसरं निदर्शन असं नोंदवण्यात आलेलं आहे की साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि फॉरेन्सिक पुरावे वाल्मिक कराड प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दर्शवतं आहे. पुढचा निदर्शन असं नोंदवण्यात आलं की 2 कोटीसाठी कराड व त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून संतोष देशमुखांची हत्या ही या ठिकाणी करण्यात आल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे कोर्टाकडनं. प्रथमदर्शनी पुराव्याच्या आधारावर वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं दिसतं, जो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी असल्याचं निदर्शन कोर्टाने नोंदवलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचे निदर्शन हे नोंदवण्यात आलेले आहेत आणि खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साथीदारांनी कट रचून अपहरण करून संतोष देशमुखांच्या हत्येचा गुन्हा केलाय असं महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं आहे आणि वाल्मिक कराड याच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. वाल्मिक कराड याचा अर्ज कोर्टाने फेटाळून लावलाय. फेटाळून लावताना काय म्हटलं गेलंय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, वाल्मिक कराड याचा अर्ज कोर्टाने फेटाळलेला आणि या फेटाळलेल्या कोर्टाच्या संदर्भाने काय झालंय ते जाणून घेऊयात. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणामध्ये शिक्षा भोगत असलेल्या वाल्मिक कराड याच्या अडचणीत आता प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण मुक्ततेसाठी नुकताच अर्ज केला होता, तो अर्ज आज कोर्टाने फेटाळून लावलेला आहे. वाल्मिक कराड व माजी मंत्री राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकट आणि जवळचे संबंध होते. मुंडेंना राजीनामा देखील द्यायला लागलेला होता. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराड यांच्या वकिलाकडनं अनेकदा दोषमुक्तीसाठी, सुटकेसाठी, जामिनासाठी अर्ज केले जात आहेत, परंतु ते अर्ज फेटाळले जातात. ते का फेटाळले जातात, काय कोर्टाने सुनावणी दिली आहे, काय सांगितलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत, बघणार आहोत. तर प्रथमदर्शी पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं दिसतं, जो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी असल्याचं निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. जर या पद्धतीचा सिंडिकेट, गुन्हेगारीचा सिंडिकेट त्याने तयार केला होता आणि सातत्याने या सिंडिकेटच्या माध्यमातून गुन्हेगारी विश्वामध्ये खूप वेगवेगळ्या घडामोडी ते घडवून आणत होते, असं कोर्टाचं निदर्शन आहे. तर पुराव्यांच्या आधारावर आम्हाला असं दिसतंय की गुन्हेगारी टोळीचा सदस्य तो दिसतो आहे. महत्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. एक उल्लेख करण्यात आला आहे की 2 कोटीसाठी कराड व त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या, त्यामध्ये हस्तक्षेप केला म्हणून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, अशा आशयाचं निरीक्षण हे नोंदवण्यात आलं आहे. अतिशय महत्वाचं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. खूप मोठी ही घटना आहे, कारण कोर्ट आता हळूहळू या सगळ्या गोष्टींकडे खूप पुराव्यांच्या आधारे बघायला लागलेलं आहे आणि वाल्मिक कराड याच्या अडचणी मोठ्या प्रमाणावर वाढताना आता दिसून यायला लागलेलं आहे. कोर्टाने नोंदवलेलं निरीक्षण हे महत्वाचं आहे. साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि फॉरेन्सिक पुरावे वाल्मिक कराड प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दर्शवतो आहे. कोर्टाचं हे निरीक्षण आहे, त्यामुळे जामीन अर्ज फेटाळण्यात आला. अतिशय महत्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कोर्टाने जे मुद्दे नमूद केले आहेत, जे नोंदवण्यात आलेलं आहे ते अतिशय महत्वाचं आहे आणि त्याचमुळे वाल्मिक कराड याच्या सुटकेचा मार्ग निश्चितच मोठ्या प्रमाणात अडचणीचा बनून गेलेला आहे. तर मंडळी, साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि फॉरेन्सिक पुरावे हे वाल्मिक कराड प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सहभागी असल्याचं दर्शवतं असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. खूप मोठं निरीक्षण आहे आणि या निरीक्षणामुळे कोर्टात आता वाल्मिक कराड याच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. वाल्मिक कराडवर 20 गुन्हे दाखल आहेत, त्यापैकी 7 गुन्हे मागच्या 10 वर्षातले आहेत. यावरून असं दिसतं की वाल्मिक कराड बेकायदेशीर कारवाया सुरू ठेवण्यात सहभागी होता. अतिशय महत्वाचं निरीक्षण आहे. 10 पैकी 7 गुन्ह्यात तो गुन्हेगार असल्याचं सध्या या निरीक्षणामधनं समोर येत आहे. महत्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराड हा अडचणीच्या फेरामध्ये सापडण्याची चिन्ह आहेत. तर बाकी ज्याच्या कारवाया ह्या बेकायदेशीर पद्धतीने तो सुरूच ठेवत होता असं देखील निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. तर 20 गुन्हे आहेत, त्यावर एकूण सगळे मागचा पुढचा विचार केला तर साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि न्यायवैज्ञानिक पुरावे प्रथमदर्शनी असं दर्शवितात की कंपनीकडे खंडणी मागणं हा गुन्हा या माध्यमातून घडलेला आहे. कंपनीने खंडणी न दिल्यामुळे किंवा नकार दिल्यामुळे अधिकाऱ्यांनी तशी भूमिका घेतल्यामुळे संतोष देशमुख यांचा हस्तक्षेप या दरम्यान घडला आणि या हस्तक्षेपातून त्यांची हत्या झाली असल्याचं हळूहळू आता पुढे यायला लागलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड याने ज्या पद्धतीनं त्याचा हस्तक्षेप असल्याचं कोर्टाकडनं समोर येत आहे, त्यामुळे निश्चितच खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साथीदारांनी कट रचून अपहरण करून संतोष देशमुख यांचा हत्येचा गुन्हा केला असं देखील निरीक्षण हे नोंदवण्यात येत आहे. म्हणजे आता प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणींमध्ये वाढ ही वाल्मिक कराडच्या होताना दिसते आहे. निश्चितच ही अतिशय महत्त्वाची, मोठी आणि खळबळजनक बातमी, खळबळजनक खुलासे आणि कोर्टाचे निरीक्षण हे नोंदवले जात आहेत. आमदार सुरेश धस यांनी खंडणी आणि हत्या प्रकरणाला एकत्र करून त्याचा पाठपुरावा करावा, त्यामध्ये चौकशा कराव्या आणि हे प्रकरण एकत्रित पद्धतीनं चालवण्यात यावं असं म्हटलेलं होतं. त्यावर न्यायाधीशांनी म्हटलेलं होतं की संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचप्रमाणे अपहरण केलं गेलं आणि त्यानंतर त्यांची हत्या केली गेली, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कराडच्या निर्दोष मुक्ततेची व्याप्ती मर्यादित आहे, खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारणं आहेत म्हणून आम्ही याचिका फेटाळून लावत आहोत असं निरीक्षण हे कोर्टाने नोंदवलेलं आहे. अतिशय महत्त्वाची निरीक्षणं या ठिकाणी नोंदवण्यात आलेली मंडळी, कोर्टाकडनं ही निरीक्षणं नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आता मोठ्या प्रमाणात अडकण्याची चिन्ह या दरम्यान आहे. म्हणजे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.